या यहाँ से ऑपरेट करेगा.
अगर वो बकेट से ऑपरेट कर रहे हैं, मे, मेजर कंट्रोल उसके पास है किसके पास है?
इसके पास है अभी फिलहाल के लिए. ये आइदर अभी यहाँ से कंट्रोल्स ऊपर भी दे सकते हैं बास्केट में.
अरे खाली उतरो, नीचे उतरो.
हाँ वो सर
अभी तक अपने पास कितने थे? एक ही थे. कितने? हाँ आहे कौन जाएगा?
भैया थोड़ा इधर.
कोण दिले वाटतं मग? कारण की ते आतमध्ये होतं, मी आत पण
पालिकेकडे सध्या एकशे सहासष्ट वाहने आहेत. आमची छत्तीस वाहने आम्ही स्क्रॅप केली आणि त्यानंतर एकोणसाठ वाहनं आर टी ओनं पंधरा वर्षाच्या पुढची झाल्यामुळं त्यांना निर्लेखित केलं आहे, कारण शासनानं नियम काढला आहे की पंधरा वर्षाच्या पुढची जी वाहनं आहेत त्यांना निर्लेखन करावं म्हणून. मग अशी एकूण एकोणसाठ प्लस छत्तीस अशी पंच्याण्णव वाहनं आमची एकदम स्क्रॅप झाली. म्हणून महानगरपालिका म्हणजे आमचं जे यांत्रिक विभाग आहे किंवा जी यंत्रणा एकूण होती ती खूपच तोकडी पडली होती. म्हणून तातडीनं आम्ही पंधरा वित्त आयोगातून आणि महानगरपालिकेच्या फंडातून विविध प्रकारची वाहनं घेण्याचा धडाका लावला, कारण त्याच्याशिवाय पर्याय नव्हता ना, नाहीतर मग ही सगळी लोकोपयोगी समाज उपयोगी यंत्रणा जी होती ती यंत्रणा कोलॅप्स झाली असती. म्हणून मग आम्ही एक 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 प्रकारची वाहनं घ्यायला सुरुवात केली आहे. आत्तापर्यंत आम्ही पूर्वीची चाळीस आणि ही चार अशी चौवेचाळीस वाहनं खरेदी केलेली आहेत. आणखीनही स्वीपिंग मशीन असेल, जेटिंग मशीन असेल, टँकर्स असतील, आणखीन बँडिक्यूट नावाची ड्रेनेजची एक इक्विपमेंट आहे, जे रोबोटिक इक्विपमेंट आहे, अशी सगळी इक्विपमेंट, अत्याधुनिक इक्विपमेंट जे आहेत. त्यानंतर एक हायड्रॉलिक प्लॅटफॉर्म, सत्तर मीटरचा हायड्रॉलिक प्लॅटफॉर्म आहे, जे फायरसाठी उंचावरची अडकलेल्या लोकांना रेस्क्यू करण्यासाठी, त्यांना पा पाणी मारून हे करण्या, आग विझवण्यासाठी असं कामाला येणार आहे. असा एक सत्तर मीटरचा हायड्रॉलिक प्लॅटफॉर्म, असे विविध प्रकारचे साधारणतः आणखीन एक चौवेचाळीस ते पंचेचाळीस वाहनं खरेदी करण्याचा प्रक्रिया आमची पाईपलाईनमध्ये आहे आणि तीही वाहनं लवकरच येणार आहेत. एकूणच पुढच्या एक सहा महिन्यामध्ये आमची यांत्रिक विभागाची आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची यंत्रव्यवस्था एकदम सुसज्ज होणार आहे.
सर, काय सांगाल, आज गाड्यांचं लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे आणि कोण कोणत्या डिपार्टमेंटला कशा कशा संदर्भातल्या गाड्या आपल्याकडं आता अवेलेबल झालेल्या आहे?
हो, आज आज तीन हायड्रॉलिक लॅडर आलेले आहेत आणि एक टोईंग क्रेन आलेली आहे. Hydraulic ladder mainly electrical department, उद्यान विभाग, अतिक्रमण विभाग यांच्या कामाला येणार आहेत आणि टोईंग क्रेन ही अतिक्रमण विभागासाठी म्हणजे वाहतूक पोलीसला आम्ही देणार आहोत. अतिक्रमण हटवणे मेनली होणार, उद्यान विभागाचे कामं होणार आहेत, म्हणजे झाडं तोडणे वगैरे, जे फांद्या तोडणे हे कामं होतील, इलेक्ट्रिकल विभागाचे कामं होतील, अतिक्रमणचे जे फलक लावलेले आहेत उंचावर ते काढता येतील. अशी म्हणजे विविध प्रकारची कामं ह्या माध्यमातून होणार आहेत.